मित्रांनो, आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जो प्रश्न शतकानुशतक प्रत्येक मराठी मनाला पडतो. छत्रपती संभाजी महाराजांचे खरे गुप्त शत्रू कोण होते? संभाजी महाराज, ज्यांना आपण छावा म्हणून ओळखतो, ते शिवाजी महाराजांचे थोर पुत्र होते. वीरता, विद्वत्ता आणि स्वाभिमान याचं मूर्तिमंत प्रतीक. पण तरीही त्यांचं आयुष्य संघर्षमय ठरलं. का बरं? कारण त्यांचे शत्रू फक्त बाहेरचे नव्हते, तर घरातलेही होते. संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. बालपणापासूनच ते अत्यंत अभ्यासू, धाडशी आणि चतुर होते. इतक्या लहान वयात त्यांना संस्कृत, फारशी, मराठी, हिंदी, उर्दू अशा आठ भाषा अवगत होत्या. युद्धकलेत तर ते आघाडीवर होतेच. शिवाजी महाराजांनी सोळाशे ऐंशीमध्ये देह ठेवला आणि फक्त तेवीसव्या वर्षी संभाजी महाराजांनी गादीवर पदार्पण केलं. तेव्हा संपूर्ण दक्षिण भारतात औरंगजेबाचं साम्राज्य वाढत होतं. हजारो सैन्य, अमर्याद पैसा आणि धार्मिक कट्टरता घेऊन औरंगजेब मराठ्यांना संपवण्यासाठी सज्ज झाला होता. औरंगजेब हा संभाजी महाराजांचा मुख्य शत्रू होता. तो फक्त राज्य जिंकण्यासाठी नाही, तर हिंदवी स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी निघाला होता. संभाजी महाराजांनी त्याला समोर जाऊन दिलेला प्रतिकार इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला आहे. पण खरी अडचण इथेच होती, कारण महाराजांचे शत्रू फक्त मुघल नव्हते. सर्वात मोठं संकट आलं ते आतून. संभाजी महाराजांचा स्वभाव अत्यंत कठोर होता. त्यांना शिस्तप्रियता, धर्मरक्षण आणि न्याय महत्त्वाचा वाटत होता. यामुळे काही सरदार नाराज झाले. त्यांच्या कडक शब्दामुळे अनेक दरबारी लोक दुखावले गेले. औरंगजेबाने हीच संधी साधली. त्याने या नाराज लोकांना लालच दाखवलं. कोणाला पैसा, कोणाला जमीन, तर कोणाला सत्तेचा लोभ दाखवला. आणि असं करून संभाजी महाराजांचे काही जवळचे लोक गुप्तपणे औरंगजेबाशी हातमिळवणी करू लागले. इतिहासात असं लिहिलं आहे की संभाजी महाराजांच्या हालचालींची माहिती औरंगजेबाच्या दरबारात आधीच पोचत असे. हे कसं शक्य आहे? कारण महाराजांच्या आसपासच काही गुप्तचर होते, जे त्यांच्या प्रत्येक हालचालीचा अहवाल मुघलांना देत असे. म्हणून महाराज जेथे जात तेथे मुघल आधीच तयारीत असत. ही गोष्ट म्हणजे शत्रू आतल्या घरातलेच होते याचं पक्क उदाहरण आहे. महाराजांविरोधात उभे राहिलेले शत्रू वेगवेगळ्या गटात होते. काही सरदार, काही धार्मिक नेते, काही स्वार्थी राजकारणी. त्यांना महाराजांचा कठोर स्वभाव रुचला नाही. औरंगजेबाने त्यांच्या याच दुर्बलतेचा फायदा घेतला. यातले काही जण मुघलांसोबत गुप्तपणे वागत होते, तर काहींनी महाराजांवर खोटे आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
आजही काही परकीय इतिहासकारांनी संभाजी महाराजांवर अपप्रचार पसरवण्याचं काम केलं, पण सत्य हेच आहे की महाराजांचा खरा पराभव तलवारीने झाला नाही, तो झाला विश्वासघाताने. सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले. हे फक्त शत्रूंच्या ताकदीमुळे झालं नव्हतं, तर घरातील विश्वासघातकांमुळे झालं. औरंगजेबाने तब्बल चाळीस दिवस संभाजी महाराजांचा अमानुष छळ केला. शरीरावर जखमा, उपासमार, अत्याचार, पण महाराजांनी कधीही स्वराज्य आणि धर्म सोडला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ते अढळ राहिले. मित्रांनो, संभाजी महाराज हे इतिहासात एकमेव असे राजे होते ज्यांनी अपार विद्वत्ता, शौर्य आणि धर्मरक्षण दाखवलं. पण त्यांच्या आयुष्यातील मोठं दुःख म्हणजे त्यांना हरवलं ते बाहेरच्या शत्रूंनी नाही, तर घरच्या विश्वासघातकांनी. आज आपण यापासून शिकतो की राजाची खरी ताकद तलवारीत नसते, ती एकतेत असते. जर त्या काळात मराठे एकत्र राहिले असते तर आजचा इतिहास कदाचित वेगळाच दिसला असता. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा फक्त युद्ध आणि संघर्षाचा नाही, तर तो आहे विश्वासघात, शौर्य आणि बलिदानाचा धडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून असेच इतिहासाचे अनसुने अध्याय ऐकायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.